विश्रामगृहाचं भूमिपूजन आणि कळंबोली नातेपुते शिंगणापूर या रस्त्याचं लोकार्पण सोहळा महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या शुभहस्ते पार पडला. दोन्ही कार्यक्रमाच्या ठिकाणी प्रोटोकॉल म्हणून दोन्ही आमदार आणि खासदारांचं नाव होतं, परंतु दोन्ही कार्यक्रमाच्या ठिकाणी सामान्य जनता किंवा सामान्य कार्यकर्ते उपस्थित नव्हते. याचं कारण म्हणजे लोकांना हा कार्यक्रम आहे याची माहितीच नव्हती. आजच्या कुठल्याही वर्तमानपत्रामध्ये दोन्ही कार्यक्रमाची बातमी नव्हती. सार्वजनिक बांधकाम विभागाचा हा कार्यक्रम होता, शासकीय कार्यक्रम होता, परंतु दोन्ही आमदार आणि खासदार उपस्थित असताना पक्षाचे पदाधिकारी मात्र गैरहजर होते किंवा पक्षाचा कार्यकर्ता गैरहजर होता. खरं तर दोन्ही कार्यक्रमाचा हेतू काय आहे, तर सरकारनं एवढी चांगली कामं जी करतायत ते लोकांपर्यंत पोहोचली पाहिजेत, याच हेतूने हा कार्यक्रम होता. परंतु ह्या कार्यक्रमाचा हेतू असफल झाला. याला कारण प्रशासनानं कोणालाही माहिती दिली नाही, म्हणून त्यांना तहसील आणि पंचायत समितीचे कर्मचारी आणून इथं बसवावं लागले. परंतु नातेपुतेच्या कार्यक्रमात तर सगळ्या खुर्च्या रिकाम्या होत्या. म्हणजे प्रशासनानं जाणीवपूर्वक सरकारनं केलेल्या चांगलं काम असफल कसं होईल असंच नियोजन केलं का, आणि म्हणून प्रशासनाचा आम्ही हा निषेध करतोय.
या ठिकाणी आज जो कार्यक्रम झाला, दोन्ही कार्यक्रमाच्या ठिकाणी जसं के के दादांनी सांगितलं की लोकप्रतिनिधी आणि पदाधिकारी यांनी संयुक्तरित्या कार्यक्रम करून कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडलं, असा माझा पहिला आरोप आहे. कारण प्रशासनानं एवढा मोठा कार्यक्रम घेत असताना राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब तालुक्यामध्ये येत असताना त्याची कुठं बातमी नाही. बातमी नसूनच्या नसून जरी नसली तरी पदाधिकाऱ्यांना निरोप देणं त्यांचं काम होतं. प्रोटोकॉलप्रमाणे पत्रिका काढली, परंतु त्यांनी काही केलं नाही. मग आज भारतीय जनता पार्टीच्या 3-4 जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचं प्रामाणिकपणे काम या तालुक्यामध्ये करतायत. एवढं काम करत असताना मग आता भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी भिंतीवरती कमळ काढून घर चलो अभियान राबवून फक्त पार्टीसाठीच काम करायचं का? अशा प्रशासकीय कार्यक्रमामध्ये पदाधिकाऱ्यांना का राबवलं जातंय, हा खरा आमचा सवाल आहे. आणि ह्याच्या मागं जे अधिकारी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांनी जाणून बुजून केले त्यांचा आम्ही पहिल्यांदा निषेध करतो. आणि भविष्यामध्ये 2024च्या निवडणुकीमध्ये त्या तालुक्याचे 2 आमदार आणि माढा लोकसभेचे खासदार यांना सुद्धा कार्यकर्त्यांची कदर असायला पाहिजे होती, त्यांनी का केली नाही अशी सुद्धा मनामध्ये आमच्या शंका निर्माण होती की आता फक्त पदाधिकाऱ्यांनी पार्टीचंच काम करायचं, व्यासपीठावर यायचं नाही का, आणि त्यांनी चौकशी करायला पाहिजे, ही सुद्धा खंत आमच्या मनामध्ये आहे. आणि जे कार्यक्रम या आता अभियान चालू आहे, आम्ही भारतीय जनता पार्टीचे प्रामाणिक कार्यकर्ते आहोत, आम्हाला बोलवलं नाही बोलवलं तरी आम्ही पार्टीचं काम करतोय, परंतु इथून पुढच्या काळामध्ये फक्त आम्हाला ग्राह्य धरून कार्यक्रम करू नये अशी मी लोकप्रतिनिधींना विनंती करतो. आणि जाणून बुजवून आम्हाला डावलले याचा मी ज्या प्रशासनाचे बांधकाम विभागाचे अधिकारी कर्मचारी यांचा मी निषेध करतो.